हे बघा, हे आहे आमचं सरकारी क्वार्टर आणि याचं सध्या Renovationचं काम आलेलं आहे आणि तेच आम्ही करून घेतोय. आमची वन रूम आणि किचन आहे, टॉयलेट बाथरूम.
तोड़ दिया सब. <laughs> ये भी नया बनेगा, ये वाला
याच्यामध्ये आमचं होणार आहे किचनचं पूर्ण काम. भिंतीला पूर्ण टाईल्स लावून देणार आहे, किचन ओटा बनणार आहे.
नहीं बनेगा.
सध्याची कंडिशन अशी आहे आमच्या निवासस्थानाची. आणि इकडे आहे टॉयलेट बाथरूम. टॉयलेट बाथरूमला सुद्धा चांगल्या टाईल्स लावून देणार आहेत आणि फ्लोरिंगचं सुद्धा काम होणार आहे. सगळं काम झालं ना की मी तुमच्यासाठी परत एकदा याचा व्हिडिओ बनवेल, तेव्हा तो व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका.
मुलांसाठी चहा बनवते, त्यांना बरोबर 4 वाजता चहा लागतो. हे बघा, आणि माझं असं सगळं मी खाली मांडलंय, गॅस सगळा पसारा पसारा झालाय, तुम्ही बघू शकता. आणि इथेच आम्ही झोपतो.
मला काय घेतलंय?
मम्मी उरलं की मला पण दे. मम्मी, तू काय बनवतेस?
वडापाव बनवतो, खायचा का?
हा.
बटाटे बॉईल करायला ठेवते मी आणि थोडंसं मीठ टाकते, म्हणजे बटाटा वडा एकदम टेस्टी बनतो.
इथे मी घेतलेली आहे हिरवी मिरची कापून घेतली, लसूण घेतला आणि आल्याचे तुकडे घेतले, कढीपत्ता बारीक चिरून घेतला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे ठेचून घ्यायचं आपल्याला खलबत्त्यामध्ये. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि चिरलेला कढीपत्ता. कढीपत्ता चिरून घातला ना की खूप मस्त लागतो आणि तोंडामध्ये पण येत नाही, काढून टाकायची गरज लागत नाही आणि बटाटा वड्याला चव छान येते. आता हे मस्त मी याच्यामध्ये ठेचून घेते. मुलांना आज वडापाव खायचा होता म्हणून त्यासाठी मी बनवत आहे वडापाव.
हे पहा, असं मस्त याचा ठेचा बनवून घेतला. थोडीशी कोथिंबीर पण घातली होती मी आणि अर्धी ठेवलेली आहे. आता याला फोडणी करून घेते. जिरं मोहरी छान तडतडलं की त्याच्यामध्ये ठेचा घालून घ्यायचा आणि चांगला तळून घ्यायचा आहे तो. हिंग घालायचं, हळद, थोडंसं लाल तिखट पण घालायचं, धने पावडर. चांगलं मिक्स करून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडी अशी याला फोडणी करून घातलं ना की वडापाव खूप टेस्टी बनतो, कच्ची चव लागत नाही आलं लसूणची. आता हे बॉईल केलेल्या बटाट्यांमध्ये हे घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं याच्यामध्ये. उरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची. आमचूर पावडर घातली ना की मस्त लागतो वडापाव, असे चटकदार चव लागते बटाटा वड्याची. आणि थोडासा चाट मसालासुद्धा मी याच्यामध्ये घातला होता. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असे छान छोटे छोटे याचे बॉल आपल्याला बनवून घ्यायचे. फ्लोईंग कन्सिस्टन्सी असलेलं असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे बेसनाचं. ह्याच्यामध्ये मी हळद, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि हिंग घालून घेतलं आणि मस्त तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान कडकडीत तपलेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे वडे तळून घ्यायचे आहे. गॅस मिडियम करायचा, फास्ट केला की मग वडे बाहेरूनच भाजले जातात, आतमध्ये थोडे कच्चे राहतात, म्हणून मिडियम गॅसवर हे छान तळून घ्यायचे आपल्याला. हळूवारपणे सोडायचे, तेल उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि असं वरून याच्यावर तेल आपल्याला स्प्रेड करायचं, म्हणजे वरूनसुद्धा वडे चांगले भाजले जातात. हे बघा, मस्त वडे तळलेले आहेत आणि हे तेलकट पण होत नाहीत वडे. मस्त असे क्रिस्पी आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत.
अशाच पद्धतीने मी सगळे वडे इथे करून घेतलेले आहे. हे बघा किती छान इथे बटाटे वडे आपले तयार झालेले आहे.
आपला वडापाव रेडी झालेला आहे. हे बघा, मस्त मी चटणी पण बनवली याची, अशी भरायची. वडा खाण्यासाठी तयार. हे बघा, कनिष्क बघा कसा टोमॅटो सॉस टाकून खातोय.
हा,
कसं झाला बाळा?
खाऊ दे. छान आहे.
चांगला झाला ना?
हम्म.
मी पण टेस्ट करते. चांगला झाला. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाय.
Bye bye.